आजवर गावात कुठल्याही प्रकारची विकास कामे न झाल्याने 2024च्या लोकसभा निवडणुकांवरती समस्त श्रीकृष्णनगरी येथील गवळी समाजाच्या वतीने, गावकऱ्यांच्या वतीने टाकण्यात आलेला आहे जाहीर बहिष्कार. गावाला जोडणारा मुख्य रस्ता होत नाही, तसेच अतिवृष्टीने झालेली नुकसान भरपाई 9 महिने होऊनही आम्हाला मिळाली नाही. घरकुल राहण्याकरता आम्हाला शासनाच्या वतीने मिळालं नाही. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व नाल्या गावात होत नाही तोपर्यंत चंद्रपूर आणि लोकसभा निवडणुकांवरील समस्त श्रीकृष्णनगरी मांडवा येथील गवळी समाजाच्या वतीने मतदानावरती जाहीर बहिष्कार. सौजन्य श्रीकृष्णनगरी मांडवा घाटंजी येथील समस्त गावकरी. Sangam news network, Maharashtra.
Janata party म्हणजे भाजपच्याच लोकांनी, आमच्या भाजपच्याच लोकांनी आमच्या रस्त्याला विरोध केला. अजूनही तो रस्ता आम्हाला जाण्यायेण्याकरता खुला करून देण्यात आला नाही. जोपर्यंत आमच्या रस्ता खुला होत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही.
संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेच्या वतीने श्रीकृष्णनगरी मांडवा येथील रस्ता मोजणी करून आणि रस्ता खुला केल्याच्या नंतर अद्यापही तेथील गवळी समाजांना त्या रस्त्यांना जाण्याकरता ग्रामपंचायतच्या वतीने बंदी घातल्यामुळे श्रीकृष्ण नगरी येथील समस्त गवळी समाजाच्या वतीने व संगम बहुउद्देशीय गवळी समाजाच्या वतीने त्या गावातील व तसंच तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील मतदानावरती संगम बहुउद्देशीय गवळी समाजाच्या वतीने जाहीर बहिष्कार. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावरती मतदानाचा बहिष्कार टाकण्यात आला आहे. जो कोणी आमचा रस्ता करून देईन त्याला समस्त गावकऱ्यांच्या वतीने मतदान करण्यात येईल, असे गावकऱ्यांच्या मते सांगण्यात आले आहे.
दिला आणि भाजपनं रस्ता अजून काही लक्ष दिलं नाही. जोपर्यंत आमचा रस्त्याचा विल्हेवाट लागत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करू शकत नाही. मतदानावर आमचा बहिष्कार टाकलेला आहे. जो आम्हाला रस्ता देईल करून त्यालाच आम्ही मतदान करणार.